श्री स्वामी समर्थ. आज आपण व्हिडिओमध्ये तूळ राशीची स्वभाव, गुणवैशिष्ट्ये याबद्दल जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रात तूळ राशीच्या लोकांना व्यावहारिकदृष्ट्या खूप विशेष मानले गेले आहे. तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. अत्यंत अभिजातपणे गोष्टी कशा करायच्या हे त्यांना माहीत आहे. आज आपण तूळ राशीच्या लोकांच्या वैशिष्ट्यांबद्दल आणि उणिवांबद्दल जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. चला तर जाणून घेऊया तूळ राशीबद्दल. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. या राशीवर वायुतत्वाचे वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्यांचे शत्रू आहेत. तूळ राशीच्या लोकांचे वैशिष्ट्य काय आहे ते पाहूया. तूळ राशीचे लोक सामान्य उंचीचे असतात. त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक दिसतो. ते सौंदर्यप्रेमी आणि नैसर्गिकरित्या आकर्षक असतात. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण किंवा शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणे आवडते. त्यांच्या आयुष्यातील 36 ते 48 वर्षे खूप महत्त्वाची आहेत. उणिवा आणि समस्या. तूळ राशीचे लोक मुडी स्वभावाचे असतात. कधीकधी ते त्यांच्या आदर्शांमुळे हुकुमशहा बनतात. अनेकदा दिसण्याच्या बाबतीत खूप पैसा खर्च होतो. ते इतरांसाठी स्वतःचे नुकसान करतात. जीवनसाथी कठोर आणि उद्दाम स्वभावाचा असतो. उपासना आणि ध्यान या बाबतीत ते अनेकदा निष्काळजी असतात. रा, री, रू, रे, रो, ता, तू, ते या अक्षरांपासून सुरू होणाऱ्या नावाचे लोक तूळ राशीचे असतात. या राशीचे चिन्ह तराजू असून ही राशी पश्चिम दिशेचे द्योतक असते. ही वायुतत्वाची रास आहे. शुक्र या राशीचा स्वामी आहे. या राशीच्या व्यक्तींची कफ प्रवृत्ती असते. या राशीचे पुरुष सुंदर आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. त्यांच्या डोळ्यामध्ये चमक आणि चेहऱ्यावर अनोखे तेज झळकत असते. त्यांचा स्वभाव स्थिर असतो. कोणत्याही परिस्थितीत ते विचलित होत नाहीत. दुसऱ्यांना प्रोत्साहन देणे, मदत करणे हे त्यांच्या स्वभावात असते. या व्यक्ती कलाकार, सौंदर्य उपासक व प्रेमळ स्वभावाच्या असतात. मित्रांमध्ये ते लोकप्रिय असतात. काही वेळेस ते व्यसनाधीन बनण्याची शक्यता देखील असते.
तूळ राशीच्या स्त्रिया मोहक व आकर्षक असतात. या स्त्रिया आनंदी आणि हसतमुख स्वभावाच्या असतात. बौद्धिक कामात त्यांना अधिक रस असतो. कला, गायन आणि घरकामात दक्ष असतात. छोटी मुले त्यांना खूप प्रिय असतात. तूळ राशीची मुले संस्कारी आणि आज्ञाधारक असतात. खेळात आणि कलेच्या क्षेत्राची त्यांना आवड असते. ही मुले घरात राहण्यास जास्त प्राधान्य देतात. या व्यक्ती सौम्य आवाजाच्या असतात. त्यांचा चेहरा सतत हसरा असतो. ऐतिहासिक स्थळांना भेट देणे यांना आवडत असते. लग्नासाठी आणि व्यावसायिक कामासाठी तूळ राशीच्या व्यक्ती चांगल्या जोडीदार बनू शकतात. संगीत आणि प्रवासाची त्यांना आवड असते. मुलींना आत्मविश्वास असतो. गडद निळा आणि पांढरा रंग आवडीचा असतो. वादविवादात या व्यक्ती वेळ घालवत नाहीत. तूळ राशीच्या व्यक्तींची मुले शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी बाहेरगावी जाण्याची शक्यता असते. तूळ ही शुक्राची वायुतत्वाची रास पुरुष राशी आहे. त्यामुळे स्त्रियासुद्धा धमक असून पुरुषांसारख्या वागणाऱ्या दिसून येतात. ही चर राशी आहे म्हणून या लोकांना फिरायला खूप आवडते. तूळमधला शुक्र हा विशेषत्वाने विचारात घेण्यासारखा आहे, कारण वायुतत्व आहे. यामुळे बोलकी प्रवृत्ती आणि बुद्धिवादी लोक हे असतात. स्वतंत्र विचार, स्वतंत्र आचार अशा या राशीची धारणा आहे. ही रास पाहता न्यायदेवता हे याचं स्वरूप दिलेलं आहे. काही वेळेला तडजोड वाटते, पण इथे बघताना या तराजूला काटा नाहीये. एकाच बाजूने झुकते माप देणारे सुद्धा हे लोक या राशीचे दिसून येतात. तूळ राशीला शनी मात्र उच्चीचा असतो. कर्माला पुढे घेऊन जाणारे हे लोक आहेत. त्यामुळे काम हेच कर्म, कर्मकांड यांच्यावर विशेषत्वाने जाणारे हे लोक नाहीत. तूळमध्ये चित्रा नक्षत्राचे 2 चरण, स्वाती नक्षत्र आणि विशाखाचे 1 चरण अशी विभागणी येते. कामाशी निगडीत जबाबदारी ते घेतात. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधतात. काही वेळेला मात्र विनाकारण नकारात्मक विचारांचे जाळे स्वतःभोवती गुंतवून त्यामध्ये राहायला यांना आवडते. कारण अतिविचार तसा आचार. अनेक ठिकाणी व्यासपीठ गाजवायला या लोकांना आवडते. त्यासाठी मात्र स्वतः पुढाकार घेऊन ते करणार. इतरांचा विशेषत्वाने विचार या लोकांना नसतो. लोकापवादाला घाबरत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत सुद्धा हे लोक एकाच ठिकाणी प्रेमावर अनेक दिवस टिकून राहत नाहीत. सगळ्याच ठिकाणी वावर असतो. मनापेक्षा बुद्धीचा कौल घेतल्याने प्रेमाच्या बाबतीत अपयश आल्याचे जाणवते.
कामाला प्राधान्य देतात, मनाला नाही. नातेवाईक जपतात, नाती जपतात, पण इतरांनीसुद्धा त्यांच्यासाठी खूप करावे लागते. श्रद्धा असते पण डोळस असते. वक्ते, वकील, न्यायाधीश, कुठलीही एजंटची कामे, बौद्धिक कामे, जी कामे आहेत त्यामध्ये हे लोक आपल्याला पुढे जाताना दिसून येतात. विशेषत्वाने पैशाशी निगडीत घडामोडी याही या लोकांचा आवडता छंद आहे. त्यामध्ये आपला व्यवसाय, दुकान असणे, फिरतीचे व्यवसाय या गोष्टी या लोकांना जास्त अनुकूल ठरतात. आजाराचा विचार केला तर या राशीच्या लोकांना गायनिक आजार, गुप्तरोग, त्वचेचे आजार, पित्ताचे विकार, विचित्र खाण्यामुळे होणारे आजार हे यांना दिसून येतात. देवी उपासना फलदायी ठरते. उणिवा आणि समस्या. तूळ राशीचे लोक मुडी स्वभावाचे असतात. कधीकधी ते त्यांच्या आदर्शामुळे हुकुमशहा बनतात. अनेकदा दिसण्याच्या बाबतीत खूप पैसा खर्च होतो. ते इतरांसाठी स्वतःचे नुकसान करतात. जीवनसाथी कठोर आणि उद्दाम स्वभावाचा असतो. उपासना आणि ध्यान या बाबतीत ते अनेकदा निष्काळजी असतात. तूळ राशीच्या लोकांनी उपासना किंवा ध्यानात दुर्लक्ष करू नये. या राशीच्या लोकांनी विचारपूर्वक आणि कुंडलीची सांगड घालून लग्न करावे. इतरांच्या कामात आपला पैसा आणि वेळ वाया घालवू नये. निळा नीलम घालणे फायद्याचे ठरेल. आठवड्यातून एकदा अन्नदान करा आणि लाल रंग टाळा. जर तुमची राशी तूळ असेल आणि तुम्ही बऱ्याच काळापासून एखाद्या समस्येने त्रस्त असाल तर सूर्याला नियमित पाणी अर्पण करा. रोज संध्याकाळी चंद्रमंत्राचा 108 वेळा जप करा. सल्ला घेतल्यानंतरच निळा नीलम घाला. तूळ राशीच्या व्यक्ती या वेगवेगळे छंद, कलांची जोपासना करणारे आहेत. देवभोळे, भावनाप्रधान, मायाळू, जीवनावर श्रद्धा असणारे, कर्तव्य आणि प्रेम दोन्हींचा समतोल सांभाळणारे असे आहेत. तुमच्याकडे न्यायनिष्ठुरता, निश्चय, आग्रह नाही. उत्कृष्ट बुद्धीचा विकास, प्रत्येक गोष्टीमध्ये स्थिर तत्व शोधून काढण्याची ताकद तुमच्याकडे आहे. तुम्हाला जन्मताच सौंदर्याची आवड असते. तुम्ही खूपच कनवाळू, इतरांवरती माया असलेले, दयाळू, दुसऱ्यांचे अश्रू पुसणारे आहात. जीवनामध्ये कितीही चढउतार आले, कितीही विचित्र घटना घडल्या तरीही खचून न जाता तुम्ही वैभव आणि प्रतिष्ठा मिळवताच. बरेचसेच लोक संकटातून धाडसाने मार्ग काढतात, पण तुम्ही संकटालाच संधी समजता आणि निर्भयपणे त्यातून मार्ग काढता. आपल्याला पाहिजे ते मिळवण्यासाठी हवे तेवढे कष्ट, प्रयत्न करण्याची तुमची तयारी असते आणि या ना त्या मार्गाने यश निश्चयाने तुम्ही मिळवून दाखवता.
पण तुम्ही खूपच संयमी असल्यामुळे यशाने हुरळूनही जात नाही. तुम्ही अभिमानी, गोडबोल्या स्वभावाचे असून तुम्हाला नवनवीन ओळखी करून गप्पा मारायला खूप आवडतं. प्रेम, मैत्री, सहानुभूती, योग्य समज, सहकार्य, संयमी, भरपूर कष्टाची तयारी हेच या राशी स्वभावातील गुण तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरते. चला तर जाणून घेऊयात तूळ राशीची खास वैशिष्ट्ये. 1. या राशीचा स्वामी शुक्र आहे. ही रास असलेल्यांची कफ प्रवृत्ती असते. 2. या राशीचे पुरुष सुंदर, आकर्षक व्यक्तिमत्वाचे धनी असतात. डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर प्रसन्नता विलसत असते. यांचा स्वभाव सम असतो. 3. कोणत्याही परिस्थितीत विचलित होत नाहीत. इतरांना प्रोत्साहित करणे, आधार देण्याचा त्यांचा स्वभाव असतो. या राशीच्या व्यक्ती कलावंत, सौंदर्योपासक व प्रेमळ असतात. 4. या राशीच्या व्यक्ती व्यावहारिक असतात, तसेच मित्रांमध्येही लाडक्या असतात. 5. तूळ राशीच्या महिला मोहक व आकर्षक असतात. आनंदी आणि खळखळून हसणाऱ्या असतात. 6. स्वतःचे सौंदर्य दाखवण्याचा त्यांचा स्वभाव असतो. 7. बौद्धिक काम करण्याची त्यांना जास्त आवड असते. 8. यांचा आवाज सर्वांना आवडतो. चेहऱ्यावर नेहमी हास्य असते. 9. यांना ऐतिहासिक स्थळांना प्रवास करणे आवडते. हे एक उत्तम पार्टनर आहेत, मग ते वैवाहिक जीवन असो किंवा व्यावसायिक. 10. मनाने उदार आणि न्यायप्रिय असतात. कला आणि साहित्याशी संबंधित असतात. यांना गीत, संगीत, प्रवास इत्यादी गोष्टींची आवड असणारे लोक जास्त आवडतात. 11. आवडता रंग निळा आणि पांढरा असतो. वैवाहिक जीवनात स्थिरता आवडते. 12. वादामध्ये व्यर्थ वेळ वाया घालवत नाहीत. सामाजिक कार्य, उत्सवामध्ये आवडीने समाविष्ट होतात. 13. यांची मुले शिक्षण किंवा नोकरीसाठी यांच्यापासून दूर जाऊ शकतात. 14. मुलांना योग्य शिक्षण आणि आत्मविश्वास देणारे हे पालक असतात. 15. तूळ राशीच्या लोकांसाठी शुभवार हा बुधवार आणि शुक्रवार तसेच शनिवार आहे. तसेच शुभरत्न नीलम आहे. या लोकांनी गणपतीची उपासना करावी. तसेच मारुतीची आणि सूर्यदेवाची उपासना करणे यांच्यासाठी लाभदायक ठरते. तर तुमची जर तूळ रास असेल तर तुमच्या स्वभावात ही गुणवैशिष्ट्ये दिसतात का ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी.